मला 2 महिन्यापूर्वी औषध दिलं होतं, तर मी औषध घेतलं. माझे टोंगळे फार दुखायचे, मला बसता येईना, उठता येईना, चालणं मुश्किल झालं होतं. मी हे औषध घेतलं, मला 15 दिवसातच रिझल्ट आला. 15 दिवसातच माझे गुडघे टोंगळे दुखणं बंद झाले आणि एकदम 2 महिने झाल्यानंतर मला मांडी घालून खाली बसता येतं, चालता येतं, कोणत्याच याचं हे काही हे राहिलं नाही आणि जेवणसुद्धा धकतं, पोटातले सगळे आजार बरे झाले, दुसरी कोणतीच गोष्टीचा त्रास नाही.
सर, आता त्यांना बसता उठता येत नव्हतं, ते स्वतः बसून उठून दाखवतील तुम्हाला.
हा, मांडी घालून सुद्धा बसता येतं. पहिले मांडी घालून नव्हतं बसता येत, खुर्चीवर जेवण करायचो. जेवताना त्रास व्हायचा मला, खाली बसले की संडासला बसता येत नव्हतं, जाणं येणं चालणं दुखणं हे सगळं लई त्रास होता मला. पण हे औषध घेतल्यापासून मला एवढा आराम, 100% आराम पडला.
आणि दुसऱ्या लोकांनी औषध घ्यायला पाहिजे का नाही?
घ्यायला पाहिजे. कोणीतरी कोणाचं तरी चांगलं व्हावं याच्यातून मी सांगतो की कोणा जरी औषध घ्यायला पाहिजे.
खदाडे सरांना 2 महिन्यात जर एवढा रिझल्ट आलाय, त्यांना स्वतः मांडी घालून बसता येत नव्हतं, त्यांचे अनेक शरीर विकार होते, ते पूर्ण आपल्याला आर्थोकिटने पूर्णपणे बरे झालेले आहे.
औषध.
जय.